नमस्कार साहेब काय नाव सांगा आपलं मनोज काशीनाथ कांबळे बर कशा करता आलीत आपण मराठा सर्वोच्च सर्वेसाठी बर बर कुठे येत आपण कामाला महानगरपालिका ट्रेनिंग बर आपल्याला काही ट्रेनिंग झालेली का ट्रेनिंग झालेलं आहे पण आता माझं शिक्षण नसल्यामुळे मला आता जास्त याच्यातली माहिती नाही बर आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्या पुन्हा पूर्ण अशी माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बर काय काय माहिती नाव आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वे मध्ये आधार कार्ड आधार कार्ड बर माहिती बरं बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय मला तर काय जास्त कळत नाही बर आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही इलेक्ट्रिक मदतनीस नाही हां इलेक्ट्रिक मदतनीस इलेक्ट्रिक मदतनीस आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग केलेली आहे पण त्याच्यात आपल्याला एवढा अनुभव नाही त्याच्यामध्ये शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर मोबाईल तुम्हाला मोबाईल आहे आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का ना नाही हाताळतं आहे मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं बर लहरी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही बरं कोणतं अमूल का बर मग त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडनं काही बघा कसं बर मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्व्हेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे साहेब आता मला याच्यात लहान भावच नाही बरं शिक्षण शिक्षण आहे मी पहिली पास अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा